नाही काय बोलत.
दाजीच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगला सपोर्ट सपोर्ट करा.
शेअर करा. हा, आमच्या दाजीचा व्हिडिओ हा.
बघत राहा, कंटिन्यू करा हा ब्लॉग.
मित्रांनो, अतिशय महत्वाचं सांगायचं, माझं लगीन कोणाच्या लग्नात झालं रे? मामीला बोलवते. तर मित्रांनो, मी आलोय बड्डेला आणि खूप दिवसातनं आलो या.
मी दिसत नाही की.
दिसते की अगं तू आता मोठी त्यामुळे दिसणार. हा, तर खूप दिवसातनं आता ही तुम्ही माणसं कोण आहेत? ही माझ्या मामाच्या मुली, सख्या मामाच्या मुली समजा. तर ही आहे एक नंबरची, ही आहे दोन नंबर, ही आहे तीन नंबर, ही आहे चार नंबरची आणि एक मेहुणा एक आहे, तो पण आता दहावीला आहे. तर ही आहे चार मामाच्या मुली माझ्या, बघितल्या का?
हे काय आता का मोबाईल भरवतात का काय?
तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो, लगीन झाले गु लगीन झाले, तुम्हाला सांगतो लगीन झाले बिगर लग्नाचे फक्त आता हे राहिलेले. नाही तर तुम्ही माणसाने हे नवरे आहेत काय की, असं काय नाही. आणि इकडे आलेले सासूबाई बघितल्या, नुसतं नावाला सासू
पोरींच्या आहे म्हणा
हो, त्यांना ओळखू येत आहे, लायसन दिसतंय त्यांना.
पोरीची आहे पण त्यांना हाय नुसतं नावाला आहे. तुम्हाला सांगतो, ही जावाय किंवा काय सुद्धा कामाचं नाही तुम्हाला सांगतो. आणि इकडे मेहुणा ही बघा, थांबा इकडे गोट्या.
अरे ये ना.
हा.
आणि ही माझा तुम्हाला सांग लाडका मेहुणा, आता कोण ओळखूच याय नाही. बघितला, हे झालाय मोठा आणि मी झालोय बारका.
जाऊ.
कसं करायचं सांगा मामी.
ए चल, जेवून घे, जायचं.
ए, हे चौक पाच जणांचा काढा एक फोटो थांबा.
नग.
हा, उभा राहा गोट्या, उभा राहा, इथं उभा
ए बाप्या, थांब.
मी बारक दिसतो ह्याच्यापेक्षा.
राहा. जा, मा माग जाऊन उभा राहा, माग जाऊन ह्याच्या माग जा.
आलो आलो.
तर आज आज बर्थडे होता मित्रांनो, सांगतो.
ए, फोटो काढाय राहू दे.
हिच्या पोराचा.
माझ्या
हा हिच्या तर मला किती कॉल केलं ग तो?
चार.
सात आठ केले.
सात आठ कॉल केला. आणि प लय दिवसापासून कॉल करत होते. ॲक्च्युली प्रियंकाला, पोरांना, ताईला सुटीला आणायचं होतं, पण लय लांब आहे, अंधार पण झाला. नेक्स्ट टाइम स्पेशल बाळूसाठी येईन मी, कळलं का? आणि मामीने पण कॉल केलं, दाजी मी कसं तरी हुडकत हुडकत आलो, पण मामाचा मुलगा घ्यायला आला. आणि आता बड्डे झाला, मस्त झाला, बिर्याणी वगैरे केली, बाहेर नियोजन आहे. एवढी माणसं आली ती तुम्हाला सांगतो की बास, माणसं प्रेमाने जिंकल्यात म्हणून एवढी आहे दिसते ती. जागा नाही जेवायला एवढी द्या, असं द्या असं.
वीस किलोची बिर्याणी का?
किती किलोची?
वीस.
वीस किलोची बिर्याणी.
हो, त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं म्हणून.
पाच किलोच.
असं करा.
रियाज कर.
हो दाजी.
बरं मला सांगा, माझं माझं लगीन कोणाच्या लग्नात झालंय?
अरे देवा, बघा विचारा.
लव कोणाच्या? माझ्या. तर ही आहे मावशीची मुलगी रेखा. तर आमच्या दोघांचं लगीन एका मांडवात झालेलं आहे तुम्हाला सांगतो. आणि इकडं ही आहे जी बारकी बहीण, इकडं आहे आजी, नाही काकू मोठे,
आजी. आता आली अॅनिव्हर्सरी अठ्ठावीस एप्रिलला.
इकडं मामाची पोरगी, इकडं मामाची ही आता मगाशी ओळख करून दिलेली. तर ही आमची आहे ऑल फॅमिली. तर चला नीट उभा राहा असं.
इथेच करा.
मी
आता बर्थडे झाला, एंड करतो आता इथं.
रंगपंचमी रंग लावायचा अजून. रंगपंचमी राहिली.
रंगपंचमीला आता डायरेक्ट
तुम्ही सांगा की तिथे गेलता आधी जुनी आपली आठवण, तिथं आणलेलं रस्त्याने
होय का आपण जुने आठवण
जुनी आठवण.
सोन्याला ताणलं होतं, कोंबडीला ताणलं होतं,
निकिला.
निकिला आम्ही सरपणाला हे गेलती.
मला
सरपणाला गेलेली परत नाही.
नाही तेव्हा समाजाची होती ती समाजाची.
हा नाही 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 त्या विहिरीकडे ताणलेलं आठवतं.
हा निकिला.
तर रंगपंचमी जवळ आली तरी मामाच्या मुली रंग खेळण्यासाठी, पण मी इथंच नाही, ती पण लांब आहे त्या. नुसतं आता तुम्हाला सांगतो, माझ्या नावाने कलर लावून घ्या तुम्ही.
हा, तुम्हाला लावणार की आता.
अहो आताच चालू होईल ऍडव्हान्स मध्ये आजच.
काय नाही तर दाजी बाहेर येत.
ऍडव्हान्स आज, ऍडव्हान्स आज तुम्हाला.
आज ऍडव्हान्स मध्ये.
नाही नाही बरं झालं तिला केक मध्ये जाऊन बसतोय सगळं.
बाय तिथंच बस.
केक ते काय
ओके तिकडे बघा,
लय फोटो भारी येतात व.
फोकस पाहिजे.
दादा हो हो केक धर, केक धर तुला. हो पिलू, हो हो हो.
हा दोघं चारून गप्प बसायचं नाटक चालू आहे.
आवाज ती म्हणजे ती असते.
<laughs>
मी लांब राहतो बाबा.
हम्म इकडे बघ रोशली.
हा ती झाकून गेली की सगळी.
हा
हा हा हा हे काय चालू आहे बाबा, त्याला काय करणार का नाही तर ते तुम्हाला बसून द्यायचं नाही तिथं.
पडू दे काय कर, फक्त जुमुंड खातोय.
ए त्याला लय चटक लागते त्याला.
हा
गे गे कुठं राहिले.
शिजले आता.
हा.
दिक्कत एक.
हा, इकडे बघ.
फक्त काय जरा वावळा आणि ते आता पुसाई गेलं का आईला
काय आहे? हम्म रेखा, इकडे बघ.
बर, नाही नाही.
काय करायचं, थांब जरा, मला हातात येऊ दे. आणि मग गणी गणी आहे इकडं दिलंय
हो,
आपण तिकडे बघायचंच नाही.
दिलंय का नाही बघू पुढे.
ए, पाणी दे त्याला, पाणी.
आता आता मोकळी दाखवणार आहे मी ते.
तुम्ही गिफ्ट द्या, मी फोटो करते.
दाजी देतील की. काय मी काय दिलं, दाजीने काय दिलं?
फक्त वावळा कुकू लावू नका त्याला.
ए, साई- वहिनी जावा की.
हे बंद कर ना. आईला बी दे कुकू महत्वाचं.
अगं ज्योती, राहू दे.
फोटो काढला की काढला.
तिला हाक मार. हे हे
ए चल.
तिला नुसतं त्या पोराला नुसतं असं करू दे आणि रडू दे मग तिकडे पोरगी. त्याला बोल.
तो जवळ चांगला होता तवर त्याला उगे
काय झालं?
ग्लुकोज लावून द्या नव्हता पाहिजे तेव्हा तो बरोबर.
ये.
तिचा बर्थडे करायचा आहे.
तू घे बरं त्याला.